प्रकृती, चिवताईला पाणी दिलं प्यायला?
हं? हं, हं. नाही दिलं.
छान. हे कोण आहे ना, हे बघ डब्यात.
हं?
चिवताईला नानांनी पाणी दिलं ना सकाळी?
हं. ते दाखवू का? दाखवू?
हो, बघितलं बघितलं. फुल बघितलं तू?
हे बघ नंदन.
गुलाबाचं फुल बघितलं?
गुलाबाचं फुल दिसत नाही मला.
हे कोण आहे? हे बघ, हे गुलाबी गुलाबी.
गुलाबी गुलाबी.
हम्म.
वा, गुलाब तोडते मी.
किती सुंदर आहे ना? थांब बाबू, मी तोडून देते. थांब, काटे आहेत तिकडे, काटे.
काटे.
हो, काटे असतात ना गुलाबाला,
गुलाबाले काटे असतात.
काटे असतात. माई काढून देईल तुला, थांब.
काटे असतात.
हम्म.
माई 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 तोडून दे ना मला फुला.
हम्म. काय फुल? थांब एक मिनिट हा, थांब तोडते, थांब.
हा, तोडून दे ना. हं. दे ना.
कोकिळा कुठे गेली आपली कोकिळा?
उडून दे ना.
देते थांब.
दे ना.
तू बेलाचं झाड बघितलं? बेलाचं झाड,
मला
पक्षी बघितलं? पक्षी बघ, आला बघ पक्षी
मला पुस्तक आवडतो ना.
दिसतो नारळ झाडावर. बघ कसं चिवचिवाट करतो बघ,
तुझी वाट.
किती सुंदर पक्षी आहे.
वा.
कोकिळा पण गाते बघ बाबू,
Sorry, sorry, get looking go.
कोकिळा पण गाते बघ, कोकिळा.
Shall we look?
कसे पक्षी उडताय बघितले का?
My my, you do प्यायचे.
हम्म. भूक लागली तुला? थांब आणते हा बाळा.
माई माई माई, मी कुछ खाऊ का?
काय बाळा, काय खाणार? काय खाणार सांग मला. तुला काय हवं आहे? फ्रूट्स खाते?
हं.
बस तुझ्या घरात बस इकडं, मी तुला फ्रूट.